आता मी एवढंच बनेल की जो आत्ता सी सी टी व्ही फुटेज पोलिसांच्या हाती आलेला आहे किंवा सोशल मीडियावर जो आलेला आहे त्यावर या लोकप्रतिनिधी आहेत जे त्यांनी यावर ॲक्शन घेतली पाहिजे किंवा घ्यायला लावली पाहिजे आणि त्यातून पुढील तपास कसा गतीने होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे वहिनींना फोन झालेला होता वहिनींनासोबत बोलणं झालं तर त्यापेक्षा आता सध्या आत्ता जो सु सी सी टी व्ही फुटेज आलेला आहे त्यावर ह्या सगळ्यांना काय ॲक्शन घेता येईल हे खूप महत्त्वाचं आहे झालेल्या विषयावर चर्चा करण्यापेक्षा आता हा सी सी टी व्ही फुटेज आलेला आहे पुराव्यांचा त्या दिवशीचा एफ आय आर आहे त्या दिवशीच हा सगळा घटनाक्रम घडलेला आहे त्या दिवशीच्या ह्याच्यावर आता काय हे सगळे करतात याकडे आमच्या देशमुख कुटुंबियाचं लक्ष आहे तेच म्हणतोय आम्ही की आता जे हे चित्र समोर आलेलं आहे आता जो सी सी टी व्ही आलेला आहे त्याचा एफ आय आर देखील आहे त्याचे फोन कॉल्स देखील आहेत त्या दिवशीचे जो घटनाक्रम जसा आहे तसाच आहे यावर फक्त आता ऍक्शन घेणं गरजेचं आहे पुढील तपास वेगानं करण्याची गरज आहे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे ते पोलीस अधिकारी राजेश पाटील म्हणून होते ते त्या सी सी टी व्हीमध्ये सुद्धा आहेत आणि आम्ही जी मागणी केलेली आहे देशमुख कुटुंबियांना स्वतः आम्ही की सगळ्यांची सखोल चौकशी करा ह्या आरोपींना ज्याने कोणी आसरा दिलेला आहे ज्याने कोणी अभय दिलेला आहे त्या आरोपींची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे हा राजेश पाटील आहेत ते